मुझे चोरती सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच आमचे लाडके जिव्हाळ्याचे सरपंच, ह्या सरपंचाने आम्हाला निमंत्रण दिलं, त्यांच्या शब्दाला आपण किंमत देऊ आणि या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्याची आम्हाला संधी दिले. तुम्हा मायबापांचं दर्शन झालं तर या यात्रेच्या सोहळ्यानं आम्हाला सुद्धा आनंद झाला. तर या आनंदाच्या रूपामध्ये श्री संत एकनाथ महाराज जुगलबंदी भारूड आणि या भारुडाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम केलं आमच्या दादा पाटील महाराज अचकनाळे. या ठिकाणी नवीनच टीम तयार होत आहे. तरी आमचे सम्राट हरिभक्त बाळासाहेब शेळके महाराज किल्ला, हरिभक्त लक्ष्मण चकट महाराज पाचीगावकर आणि ढोलकी सम्राट अंकुश जवळा आणि अर्गनचे साथ देत आहे ढोलकी कलाकार विठ्ठल लवटे महाराज. तसेच आमचे दुसरे सम्राट ढोलकी कलाकार पवार धर्मेंद्र पवार बडची आणि मी आहे दादा पाटील महाराज अचकनाळे, तालुका जत, जिल्हा सांगली. कार्यक्रम भरगच्च होईल. हा नमो गजानन नमो रे हनुमान, दोघांमध्ये आहे कोण बलवान. नमो गजानन नमो रे हनुमान, दोघांमध्ये कोण आहे बलवान, दोघांमध्ये आहे कोण बलवान. गजानन म्हणे मी शिवशंकराचा बच्चा, हनुमान म्हणे मी प्रभू रामचंद्राचा शिष्य, हनुमान म्हणतो मी प्रभू रामचंद्राचा शिष्य.
लोकांना भजन आवडेना, कीर्तन आवडेना, समाज प्रबोधनापर्यंत हे येना. एकनाथ महाराजांनी पायामध्ये घोंगरं बांधलं, साडी नेसले आणि परमात्माचं इंजेक्शन या नाथाने सोडलं. या नाथाच्या इंजेक्शन माध्यमातून सप्ते भारुडाचा कार्यक्रम आयोजित करत आलेला आहे. तर माझे गजानन या या या, गजानन या या या, गणराया या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. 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 गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन या या या, भारुडाला रंग येऊ द्या. गजानन म्हणे मी श्रीगड पाहिला, हनुमान म्हणे मी लंका गड जाळिला. गजानन म्हणे माझ्या निवडाला मोदकाच लाडू, हनुमान म्हणे मला तेलाचा रे.
गजानन म्हणे मला मोदकाचा लाडू आणि हनुमान म्हणे मला रे तेलाचा गडू. गजानन म्हणे मी शिंगड पाहिला, हनुमान म्हणे मी लंका गड जाळिला. अहो हनुमंताचं आणि गणपतीचं भांडण लागलं. जेव्हा गणपती म्हणतो मी मोठा आणि हनुमान म्हणतो मी मोठा, दोघांचं भांडण मोठेपणामध्ये लागलं. जेव्हा हनुमान म्हणतो तू प्रभू रामचंद्राचा जर शिष्य असेल तर मी प्रभू रामचंद्राचा शिष्य आहे. बघा, रामदास स्वामी म्हणे मी कोणाला रे मानू, संत थोर मानू का मी देवा थोर मानू. गजानन या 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 बारुड्याला रंग येऊ द्या. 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 हो बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ओम नमः शिवाय नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. गायनाच्या रंगी नाचे अद्भुत शक्ती अंगी, हन हे तव तुमचे देणे देवा, घ्यावी अखंडित माझी सेवा, घ्यावी अखंडित माझी सेवा. पावनाची भासती पंचानन समान, हन तया तोट्याची आचरणी जाण, साष्टांग नमन करीत असो. वाटी भूषित पावन, तो प्रत्यक्ष अमरेंद्रा समान, प्रत्यक्ष अमरेंद्र समान, अन तयाची आचरणी जाण, साष्टांग नमन करीत असो. आता गान गंधर्व देवता, कोकिळ कंठ स्वरा राखा, जी कीर्तनी वैवासित लोका, तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी, तो संभाजी जाण नवाडी, गाव तरला जयाची आकुळी, तया छत्रपतीची आचरण कमळी साष्टांग नमन करीत असो. म्हणून करीत नमन तुला गणराया, करीत नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया. करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया.
नदी वीर गोदा तटीचा विलासी, सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी, जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता, नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. नदी वीर गोदा तटीचा विलासी, सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी, जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता, नमस्कार माझा गुरु एकनाथा. म्हणून कार्यक्रमाच्या बघा सुरुवातीला पहिला प्रथम गणाला वंदन करावं लागतं. का? गणपतीनं मनोभावे आई वडिलाची सेवा केली आणि अग्रपूजेचा मान मिळवून घेतला, तेव्हापासून पहिल्या प्रथम गणाला वंदन केलं जातं महाराज. म्हणून गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, गौरी गजानन गावा, गण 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 गौरी गजानन गावा. गण गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा, असं करला. गौरी गजानन गावा, गण गौरी गजानन गावा.